नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, आज मी आपल्याला ज्या शेतामध्ये आपले सोलार पंप लागलेले आहे त्याच्या इन्शुरन्सबद्दल माहिती देणार आहे. जर आपल्या पंपाचा इन्शुरन्स नसेल तर आपल्याला इन्शुरन्स कोणत्या पद्धतीने उपलब्ध करून देता येईल, त्याच्यासाठी आपल्याला काय कागदपत्रे लागतील आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टीचा लाभ मिळू शकतो या गोष्टीबद्दल आपल्याला मी माहिती देणार आहे. बघा, आपल्या शेतामध्ये सर्वात प्रथम मुख्यमंत्री सोलार कृषी पंप योजनेअंतर्गत पंप बसलेले आहेत. त्याच्यानंतर PM Kusum योजनेअंतर्गत पंप बसलेले आहेत. त्याच्यानंतर सध्या सुरू असलेली स्कीम म्हणजे मागेल त्याला सोलार या योजनेत पंप बसणार आहे. जर आपल्या पंपाचे इन्शुरन्स नसेल तर यावेळेस आपण इन्शुरन्स काढू शकता. इन्शुरन्स काढल्यामुळे आपल्याला जे लाभ मिळणार आहे त्याच्यामध्ये पहिला लाभ असा आहे, नैसर्गिक आपत्तीत जर आपल्या पंपाचे नुकसान झाले तर आपल्याला त्या पंपाची झालेली नुकसानची भरपाई मिळते. त्याचप्रमाणे आपल्या शेतामध्ये असलेला पंप जर कोणी चोरून नेला असेल तर अशा वेळेससुद्धा आपल्या पंपाला जे काही नुकसान झाले असेल त्याची भरपाई करून मिळते. आता हे इन्शुरन्स आपल्याला कुठे उपलब्ध होणार आणि अंदाजे त्या इन्शुरन्ससाठी किती खर्च येणार तर याबद्दल मी माहिती देणार आहे. त्याचप्रमाणे जर पंप तो तुमचा बिघडला असेल, नादुरुस्त झाला असेल तर त्याच्यामध्ये नादुरुस्तीसुद्धा कव्हर होणार आहे. तर याच्यासाठी अंदाजे 3 HPच्या पंपाला 5 ते 6 हजार रुपये खर्च येऊ शकतो. यासाठी जे आवश्यक तुम्हाला कागदपत्रे लागणार आहे त्यामध्ये ज्यांच्या नावाने पंप आहे त्यांचं आधार कार्ड आणि ज्या आपल्याला पंप मिळालेला आहे त्याची एक पावती. बघा, आपण कोणत्या योजनेमध्ये लाभ घेतलेला असला तरी प्रत्येक कंपन्याकडे त्यांच्या पावत्या उपलब्ध आहेत, जे महावितरणमध्ये किंवा मेडामध्ये ते सबसिडी उचलण्यासाठी त्यांना म्हणजे त्यांना पेमेंट उचलण्यासाठी कंपन्यांना ते त्यांच्याकडे सादर करावे लागते. तर तुम्ही ते संबंधित कंपन्याकडून त्याचा लाभ म्हणजे पावती घेऊ शकता आणि ती पावती आणि आधार कार्ड जर तुम्ही दिले तर तुमचे इन्शुरन्स हे झेडमार्टच्या मार्फत काढल्या जाऊ शकते. झेडमार्टला जर आपल्याला संपर्क करायचा असेल 9763540520 या नंबरला तुम्ही इन्शुरन्स या नावाने व्हॉट्सअप करा. त्यांच्याकडून तुम्हाला कॉल येईल. कॉल आल्यानंतर त्यांचे प्रतिनिधी तुम्हाला बोलतील काय कागदपत्र लागणार, काय काय प्रोसिजर होणार, त्यानुसार तुमच्या पंपांचं इन्शुरन्स काढल्या जाईल आणि इन्शुरन्स काढल्यानंतर तुम्हाला पुढील एका वर्षासाठी हा लाभ मिळू शकतो. तर जेणेकरून आपल्या शेतामध्ये लागलेला जो पंप आहे हा लाखो रुपये किमतीचा आहे, तर याचे नुकसान होऊ नये याच्यासाठी तुम्ही जर इन्शुरन्स काढले तर हे तुमचे निश्चितच फायद्याचे ठरणार आहे. या चॅनलच्या माध्यमातून आम्ही येणाऱ्या काळामध्ये मागेल त्याला सोलार पंप कृषी मागेल त्याला सोलार पंप योजना याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहोत. त्याच्यानंतर जर तुमच्या पंपाचं 5 वर्षाची वॉरंटी संपली असेल तर पुढे काय करायची याचीसुद्धा माहिती या चॅनलद्वारे आम्ही तुम्हाला देणार आहोत. त्याचप्रमाणे सोलार पंपासंबंधित संपूर्ण प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी हिंगोली जिल्ह्यामध्ये आम्ही ज्यांच्याकडे पंप लागलेले आहेत, ज्यांनी अर्ज केलेले आहेत, त्यांच्या समस्या आणि बाकीच्या गोष्टीसाठी कळमनुरी येथे एक कार्यक्रमाचे आयोजन करणार आहे. त्याची माहिती या चॅनलद्वारे आम्ही तुम्हाला देणार आहे, जेणेकरून तुमच्या पंपाच्या समस्या आणि जर अर्ज केला असेल तर पुढील प्रोसेस हे समजून सांगण्यासाठी आम्ही या कार्यशाळेचे आयोजन करणार आहोत. तर आपण या कार्यशाळेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.